नमस्कार, Shital Home Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. चला तर मी इथे धिंड तयार केलेला आहे. धिंड म्हणजे तुपातला भांड्यामधला केक. हे धिंड कसं तयार केलं आहे बघूया. हा केक आपल्या आरोग्यासाठी अतिशय पौष्टिक असते. चला तर साहित्य बघूया. इथे मी 2 चम्मच तूप घेतलेलं आहे आणि अर्धा वाटी किसून गूळ घेतलेला आहे. इथे 1 वाटी आपल्याला दूध घ्यायचं आहे आणि इथे मी रवा घेतलेला आहे. इथे अगदी 5-6 चम्मच रवा घेतलेला आहे आणि इथे छोटी वाटी ज्वारीचं पीठ आणि इथे 1 वाटी गव्हाचं पीठ. सजावटसाठी मी इथे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे आणि इथे अर्धा चम्मच इतका आपला बेकिंग सोडा घ्यायचा आहे. चला तर आपल्याला हे भांडं लागणार आहे. तुम्ही जे भांड्यात तूप केलेलं आहे तेच भांडं आपल्याला इथे लागणार आहे. चला तर सर्वात अगोदर मी यामध्ये दूध घेते. 1 वाटी जे दूध घेतलं आहे त्यातला 1 चम्मच साईडला काढला आहे आणि किसलेला गूळ अर्धी वाटी किसलेला गूळ यामध्ये टाकून देऊया. दूध आणि गूळ हे सगळं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. गूळ आपल्याला पूर्णपणे विगळून घ्यायचा आहे. सतत हलवून छान आपण गूळ विगळून घेऊया. चला तर इथे गूळ आपला विगळलेला आहे. इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ यामध्ये ॲड करते आणि एक छोटी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे ते पीठ यामध्ये टाकून देऊया आणि यामध्ये रवा टाकून देऊया. आणि यामध्ये 2 चम्मच तूप घेतलेलं आहे ते तूप यामध्ये टाकून देऊया आणि छान फिरून घेऊया. इथे आपल्याला छान हाताने मळून घ्यायचं आहे. चला इथे थोडं थोडं पाणी टाकून मी इथे छान घट्टसर भिजवून घेणार आहे. इथे आपल्याला पातळ नको, छान असं एकदम घट्टसर पीठ भिजवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी पीठ भिजवलेलं आहे. चला तर इथे मी बेकिंग सोडा टाकलेला आहे आणि जे 1 चम्मच दूध काढलेलं होतं तेच दूध यामध्ये मी टाकून दिलेलं आहे आणि छान फिरवून घेऊया. इथे मला दुधाच्या वरती फक्त अर्धा वाटी पाणी लागलेलं आहे.
अशा प्रकारे हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे पीठ मी धिंड्याचं पीठ असं भिजवायचं आपल्याला. चला तर इथे मी गरम करायला भांडं ठेवलं होतं तव्यावरती. तव्यावर आपल्याला तुपाचं भांडं ठेवायचं आहे आणि भिजवलेलं सर्व धिंड्याचं पीठ यामध्ये टाकून देऊया. अशाच पद्धतीने आपल्याला हे सर्व भिजवायचं आहे आणि छान पसरून घेऊया आजूबाजूले. भांडं अगदी कोमट असल्यावर हे पीठ यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. चला तर यावरती आपण मी काही ड्रायफ्रूट्स घेतले होते ते यावर टाकून देऊया. इथे मी सजावटसाठी ड्रायफ्रूट्स टाकलेले आहे. ते मी पूर्ण गॅसची आच कमी केलेली आहे. या गॅसवर मी हे धिंड शिजवणार आहे. अशा प्रकारे आजूबाजूला पसरून मी हे ड्रायफ्रूट्स टाकलेलं आहे. इथे 30 ते 35 मिनिट आपण शिजवायला ठेवून देऊया. चला तर इथे मला 30 मिनटं लागलेले आहे. मस्त असा आपला धिंड तयार झालेला आहे. बघूया शिजलं का. बघू शकता तुम्ही हे धिंड आपलं शिजलेलं आहे. चला तर आपण एका प्लेटीवर हे धिंड काढून घेऊया. अशा प्रकारे प्लेट उलटा करून आपण हे धिंड प्लेटीवर सर्व काढून घेऊया. इथे अशा प्रकारे आपला धिंड तयार झालेला आहे. इथे पौष्टिक केक पण तयार म्हणू शकतो आपण. पौष्टिक केक किंवा धिंड हे आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं असते. मस्त असा आपला धिंड म्हणजेच पौष्टिक केक तयार झालेला आहे. चला तर कापूया एक भाग. मस्त फुगलेला आहे, तुम्ही बघू शकता. केकसारखाच अतिशय मस्त आपला हे धिंड फुगलेला आहे. आपला पौष्टिक केक किंवा धिंड तुम्ही असे म्हणू शकता. चला तर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.